श्रीकांत झा माने, सहाय्यक डाक अधीक्षक, धाराशिव विभाग मुख्यालय, लातूर यांची भेट घेऊन रजिस्टर पार्सल स्पीड पोस्ट करण्यासाठी नव्यानं काउंटर चालू करण्याची मागणी आम्ही लातूरकर युवक कृती समितीच्या शिष्टमंडळाद्वारे करण्यात आली आहे. मुख्य पोस्ट कार्यालय, गांधी चौक अंतर्गत सकाळी 10:30 ते दुपारी 4पर्यंत तळ मजल्यावरील काउंटर दुपारी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू असते. यावेळेत अनेक ग्राहक, व्यापारी, विधिज्ञ, विद्यार्थी, पालक, नागरिक रजिस्टर पार्सल स्पीड पोस्ट करण्यासाठी आलेले असतात, ज्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे अनेकदा तासनतास ग्राहकांना रांगेत उभे राहावे लागते आहे. तसेच रांगेत थांबून काउंटरवर पोहोचल्यास कर्तव्यावर असलेले कर्मचारी एक किंवा दोनच पार्सल घेतात, जास्तीचे असल्यास स्वीकारत नाहीत व बेजबाबदारपणे ग्राहकांशी वागतात. असं ग्राहकांशी वागणं बेजबाबदारपणाच आहे. त्यामुळे ग्राहक, विधिज्ञ, व्यापारी, विद्यार्थी, पालक, नागरिकांच्या सोयीसाठी नव्यानं काउंटर सकाळच्या व दुपारच्या सत्रासाठी सुरू केल्यास ग्राहक नागरिकांची गैरसोय दूर होऊन सोय होण्यास मदत होईल. नव्यानं काउंटर सुरू करण्यासाठी संबंधितांना सूचित करण्याची मागणी आम्ही लातूरकर युवक कृती समितीच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, ॲडव्होकेट रोहन गंडले, ॲडव्होकेट किशोर शिंदे, मुन्ना हाशमी, ॲडव्होकेट कलीम मणियार, सतीश कांबळे, आतिश कांबळे, मोहम्मद कांबळे, ताहेरभाई सौदागर, अजीजभाई बागवान, ॲडव्होकेट सतीश पतंगे, करीम तांबोळी, वजाहत पटेल आदींची उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.